शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलेच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता लवकरच, ई केवायसी साठी कृषी विभागाकडून मोहीम. सध्या जर पाहायला गेलं तर आता पहिलेच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि याचा लाभ घेण्याकरिता शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई केवायसी केले तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे जमा होणार आहे. मोठी बातमी, तरतूद मंजूर झाल्यानंतरच खात्यावरती जमा होणार रक्कम, लवकरच लाडक्या बहिणींना सहावा हप्ता मिळण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांसाठी मोठी बातमी पाहायला मिळत आहे. विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये सभागृहाची मंजुरी आणि या संदर्भातील वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सहाव्या हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यानुसार आता लवकरच राज्यातील महिलांना सहाव्या हप्त्याचे थेट एकवीसशे रुपये मिळणार आहे. आनंद वार्ता, नव्या सरकारचं लाडक्या शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट, शब्द पाळला. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी पाहायला मिळत आहे. शासनाच्या निर्णयामुळे सध्या शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग करण्यात येत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे व शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. मोठी बातमी, नववर्षापूर्वी शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट, विनाहमी मिळणार दोन लाख रुपयापर्यंत कर्ज. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. रिझर्व्ह रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांकरिता मोठा दिलासा दिला असल्याचे चित्र आहे. सध्या पाहायला गेलं तर आता विनाहमी शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंत कर्ज हे मिळणार आहे. मोठी बातमी, अतिवृष्टी बाधितांच्या मदतीसाठी चारशे चौतीस कोटींच्या निधीला मंजुरी, लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर आता हिंगोली देखील जिल्हा नुकसान भरपाईसाठी पात्र असून हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता चारशे चौतीस कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे आता लवकरच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे व शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती कधी? महायुतीने केला होता दावा, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणार अशी घोषणा महायुती सरकारने केली होती. त्यानुसार आता शेतकऱ्यांची कर्जमुक्ती कधी होणार असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. त्याचबरोबर आता विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भातील कोणती घोषणा होईल का याकडे देखील सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले असल्याचे सध्याचे चित्र आहे. थंडीचा जोर पुन्हा वाढू लागला, सध्याचे चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर मागील काही दिवसांपासून ढगाळ वातावरण असल्यामुळे थंडीचा जोर ओसरलेला होता. मात्र आता ढगाळ वातावरण निवळल्यामुळे पुन्हा आता थंडीचा जोर वाढू लागला आहे. त्यामुळे जागोजागी शेकोट्या पेटवण्यास सुरुवात झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, पंधरा जानेवारीपर्यंत करता येईल ई पीक पाहणी, शेतकऱ्यांनी वेळेमध्ये ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर आता रब्बी हंगामासाठी एक डिसेंबरपासून ई पीक पाहणी सुरू झालेले आहे. आता शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याकरिता पंधरा जानेवारीपर्यंत अंतिम मुदत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणी केले तर शेतकऱ्यांना रब्बी हंगामाचा पीक विमा आणि नुकसान भरपाईचा लाभ होणार आहे. मोठी बातमी, शेतकऱ्यांना दिलासा. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी रुपयांचा निधी मंजूर. आता जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी समोर आलेली आहे. यामध्ये आता जालना देखील जिल्ह्याचा समावेश आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता चारशे बारा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ह्या निधीचे वितरण करण्यात येणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे व शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सोयाबीन हमी भावामध्ये विकायचे, एकतीस डिसेंबरपर्यंत नोंदणी करा, शेतकऱ्यांना आव्हान. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना सोयाबीन, मूग व उडीद हमी भावाने विक्री करण्याकरिता पंधरा ऐवजी आता एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सहकार व पणन विभागाकडून याबाबतचे आदेश काढण्यात आले आहेत. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळाला आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप, पंधरा हजार शेतकऱ्यांनी घेतला लाभ. सध्या पाहायला गेलं तर आता केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर वीज निर्मिती पॅनल्स व कृषी पंप असा संपूर्ण संच शेतकऱ्यांना देण्याच्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या अंमलबजावणीमध्ये जालना जिल्ह्यातील पंधरा हजार नऊशे चाळीस शेतकऱ्यांना पंप मिळाल्याची माहिती महावितरणाकडून देण्यात आली आहे. त्यानुसार आता या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
मोठी बातमी, अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी दहा मंडळांना आठशे अठ्ठ्याहत्तर कोटी, मुसळधार पाऊस, औसा निलंगा तालुक्यातील पिकांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी पाहायला मिळत आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील आपण बातमी पाहणार आहोत, त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता लातूर जिल्ह्यातील दहा मंडळांना अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार हा निधी आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. कापूस दरासंदर्भातील मोठी बातमी, कापसाचे दर स्थिर, सध्याचे चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाचे भाव बाजारामध्ये स्थिर दिसले. यंदा देशातील उत्पादनामध्ये घट येण्याची शक्यता अनेक संस्थांनी व्यक्त केली, पण सध्या बाजारामध्ये येणाऱ्या कापसाची गुणवत्ता चांगली आहे. त्याचबरोबर बाजारातील आवकही चांगली असल्याचे पाहायला मिळत आहे. रोज जवळपास एक लाख ऐंशी हजार ते एक लाख नव्वद हजार गाठींच्या दरम्यान कापसाची आवक होत आहे. तर देशातील बाजारामध्ये कापसाचा आज सरासरी भाव सहा हजार नऊशे ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहे. कापसाची आवक आणखीन काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज सध्या व्यक्त केला जात आहे. निवडणुकाआधी दिलेला शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळावा, कापसाला भाव द्यावा, चंद्रपूरच्या शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचे हिवाळी अधिवेशन सोळा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर दरम्यान नागपूर येथे होणार आहे. या दरम्यान कापूस आणि सोयाबीनच्या दरावरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला आहे. त्याचबरोबर सध्या आता निवडणुकाआधी दिलेला शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळावा, कापसाला भाव द्यावा अशी देखील मागणी सध्या शेतकरी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, पुणे विभागासाठी एकसष्ट कोटी साठ लाख रुपये निधी वाटपास मंजुरी, तीन जिल्हे शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी पाहायला मिळत आहे. जर पाहायला गेलं तर पुणे विभागातील सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही मंजूर झाली असून या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईचे वितरण होणार आहे. त्यामुळे आता या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.